नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये. तर बघूया गणेश पाटील यांच्याकडे कशा काही. गणेश पाटील, कशी आहे काय?
काही पहिल्या रुई दोन दात.
पहिलं रो दोन दात.
हो, 8-10 दिवस बाकी आहे अजून.
हे बघा मित्रांनो, 8-10 दिवस बाकी आहे. गाईचे चार बाजूला चार सड आहे. तर दादा, ही पहिलं रो आहे का?
हो, पहिल्या रुई.
किती चालणार आहे दुधाला?
पहिल्या रुई 18 लिटरची कॅपॅसिटी.
18 लिटरची कॅपॅसिटी. पहिलं रो एक नंबर जाती कुतीला एक नंबर वासरू आहे. तिचं तोंड बघा कसं आहे, एकदम बारीक. तर गणेश भाऊ, आणखीन पुढली गाईची माहिती द्या आम्हाला.
कुठले काही दुसऱ्या हाताला आहे 6 दात.
दुसऱ्या वेताला 6 दात. तर किती दिवस
तिची 22 लिटरची कॅपॅसिटी, 18 लिटर पहिल्या हाताला काढलेलं आहे.
टाइम आहे दादा?
तिला अजून 8 ते 10 दिवस बाकी.
8 ते 10 दिवस बाकी आहे का? ही कशी आहे?
ही दुसऱ्यांदा 6 दात नाही याच्या अजून.
दुसऱ्यांदा
हो, 6 दात, 24 लिटरची कॅपॅसिटी, 24 लिटरची कॅपॅसिटी.
24 लिटरची कॅपॅसिटी आहे दादा. हो, हे बघा तिन्ही गाय क्वालिटी जी आहे. ही 4 नंबरची गाय आहे. ही कशी आहे दादा?
कडदात भावरीला आहे.
कडदात आवरीला आहे.
हो, हिची 22 लिटरची कॅपॅसिटी आहे दुधाची.
22 लिटरची कॅपॅसिटी,
हो, 18 लिटरची कॅपॅसिटी पहिल्या रोज.
18 लिटरची कॅपॅसिटी आहे.
हो, पहिल्या रोज.
पहिला रो आहे. ही कशी आहे दादा? हा,
हिची कॅपॅसिटी दोन टायमाचं 20 लिटरची.
20 लिटरची
हो, पहिल्या रोजची ती पण.
पहिलं रोची.
हो, ही पहिल्या रोजची दोन तास.
ही पण पहिलं रो 2 दात,
हो, दोन टायमाचं 16 लिटरची कॅपॅसिटी.
16 लिटरची कॅपॅसिटी.
हो,
तर गणेश भाऊ, किती गाई आहे आपल्याकडे आता? भरपूर गाई आहे वाटतं.
जवळपास लोणी मार्केटमध्ये आपल्याकडे जर आले तर आपण 2-4 हजार गाईची त्यांना आपण दाखवू. आल्यानंतर बघायला मिळतील त्यांना चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये.
तर आज मंगळवार आहे दादा, मंगळवारचा किती टक्के माल येतो लोणी मार्केटमध्ये?
80% माल लोणी मार्केटमध्ये उपलब्ध राहतो.
ही कितव्यांदा आहे?
ही दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. किती चालणार काय दुधाला? दाताला कशी आहे?
दाताला 6 दात.
दाताला 6 दाते.
पहिल्या हाताला 20 लिटर पिळलेले, आता 24 लिटरची कॅपॅसिटी तिची.
हे बघा मित्रांनो,
अजून 8-10 दिवस बाकी तिची.
आता हे मंगळवारी यायचं कारण काय बाजारात गाया?
हे मंगळवारी धुवून चुवून फ्रेश माल करतात.
इथं गाय वगैरे बैठक वगैरे होती. उद्या मार्केट भरल्याच्या नंतर त्यांना ओढून बिडून दाखवता. उद्या चाऱ्या पाण्याची अवस्था होत नाही भाऊ.
हो हो, जवळपास आज 80% माल म्हणजे आज 3000 गाई उपलब्ध आहे मार्केटमध्ये.
ही कशी आहे दाताला? 6 दात.
हे बघा मित्रांनो, लोणी मार्केटमध्ये एकदम टॉपच्या अशा गाई येतात.
एक पहिलं रो, एक दुसऱ्यांदा.
एक पहिलं रो, एक दुसऱ्यांदा.
एक आहे दुसऱ्यांदा.
ही एक आहे दुसऱ्यांदा.
24 लिटराची.
24 लिटरची.
अशा जवळपास 20-25 लिटर मध्ये सगळा माल आपल्याकडे बघायला मिळेल. टॉप मध्ये जवळपास 5-6 हजार गाई बघायला मिळतील. पैसे दे क्या 60,000.
ही कशी आहे दादा? ही काळी एक नंबरची गाय.
एक नंबरची दोन दाते, 8 दात.
दोन दात, पहिलं रोय का?
हो, मग
किती लिटरची कॅपॅसिटी हिची?
तिची 20 लिटरची कॅपॅसिटी पहिल्या.
ही लहान आहे. ही कितव्यांदा आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा.
सहा दात कोणी आहे तिला? सहा दात कोणी आहे तिचा? आओ ना बच्चे.
चल पुढं. ही कशी आहे दादा?
ही दुसऱ्यांदाचे सहा दात.
सहा दात, दुसऱ्यांदा.
पहिल्या हाताला 22 लिटर पिळले.
किती दिवस टाइम आहे?
हिला अजून 15 दिवस टाइम.
15 दिवस टाइम आहे का? काय म्हणतो?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार, लोणी मार्केट महाराष्ट्रात नंबर 1 मार्केट. तर लोणी मार्केटमध्ये आज जवळपास 2,000 ते 2,500 गाई उभा आहे. बुधवारच्या दिवशी 100% मार्केट भरतं. तर चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर गणेश पाटलाला तुम्ही संपर्क साधा. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये गाय घेण्यासाठी व खात्रीशीर आणि गॅरंटीच्या 20, 22, 25, 30 प्लसमध्ये गाई तुम्हाला खरेदी करून मिळतील.
तर गणेश भाऊ, उद्या येणाऱ्या कस्टमरला भरपूर गाया बघायला मिळतील.
हो, त्यांना 4-5 हजार गाई बघायला मिळेल.
आता येणारे कस्टमर विचारतात, गणेश भाऊ तुमची दावण कुठं आहे?
तर आपली दावण लोणी मार्केटमध्ये नसते, आपले घरीच गाय विकत असतो. जे आपण कस्टमरला जर खात्रीशीर आणि गॅरंटीची जर गाई खरेदी करायची असेल तर आपण त्यांना गाई खरेदी करून देत असतो.
तर आता याच्या गाय आहे तुमच्या मित्रांच्या, या तुमच्या जवळच्याच आहे ना?
हे एकदम आपल्या घरापासून 1 किलोमीटर असलेले जे व्यापारी त्यांचे गाई आहे. जवळपास आपल्या घराजवळ व्यापारी जवळपास 100 व्यापारी आपल्या जवळचेच इथं लोणी मार्केटमध्ये.
मग तुमची ओळख 90%.
हो, 90 म्हणजे पूर्वी 100% ओळख आपली व्यापारीशी आहे.
तुमची कशी कशाची बोली असते?
सडमुखीची आणि अंगपडीची त्यांना.
जे बाहेरून कस्टमर येतात त्यांच्या गाईला उद्या प्रॉब्लेम जर आला तर तुम्ही काय कसं बुवा?
एक चेंज करून देतो ना आपण. बाहेर किती पण लांबून ओळखी असो किंवा अनोळखी असलो, आपण चेंज करून देतो. जी आपली बोलीत गाय आहे तिला आपण चेंज करून देतो 100%.
तर आपल्या लोणी मार्केटमध्ये असा बी नेहमी का आपण पावते वगैरे लिहून देतो.
हो, लिहून देतो.
उद्या तुम्हाला कुणाला बी प्रॉब्लेम आला तर गाय चेंज करून देणार?
हो, देतो देतो.
कुणाली फसवणूक होत नाही?
नाही नाही, फसवणूक वगैरे नाही होत.
हे.
पक्का जो मालिक है वो ना, वो अभी तक आया नहीं. ये पूरा वर्कर लोग है, धुना चुना सब.